आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
वंचित बहुजन आघाडीचे आज अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांना निवेदन. आरोपींचे सीडीआर व सीसीटीव्ही फुटेज पडताळणी करण्याची मागणी. परभणी, आज दिनांक 13 मार्च. 5 मार्च रोजी प्राध्यापक डॉक्टर सुरेश शेळके यांच्यावर प्राणघातक भ्याड हल्ला करण्यात आला होता. रविराज पार्क येथील त्यांच्या राहत्या घरी काही गावगुंडांनी हल्ला करून डॉक्टर सुरेश शेळके यांना जबर मारहाण केली होती. ज्यावेळेस त्यांच्यावर हल्ला झाला होता, त्यावेळी त्यांची पत्नी व मुलगा घरी होते. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे शेळके यांचं संपूर्ण कुटुंब दहशतीखाली आलं आहे. प्राध्यापक डॉक्टर सुरेश शेळके हे एक विचारवंत असून विविध विषयांवर परखड मत मांडत असतात. अशा विचारवंत व्यक्तींवर हल्ला करण्यात आला. या कृत्याचा वंचित बहुजन आघाडी जाहीर निषेध करत असून आरोपींचे मोबाईल सीडीआर आणि सीसीटीव्ही फुटेज पडताळणी करून योग्य ती कारवाई करण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनावर डॉक्टर धर्मराज चव्हाण, रणजित मकरंद, संदीप खाडे, प्रमोद कुटे, रखमा सिंग टाक, दीपक पंचांगे, सोमेश भुजबळ, सुनीता साळवे, उज्ज्वला कांबळे, तुषार गायकवाड, तुकाराम भारती यांच्यासह वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.